सारखं सारखं तीच तीच वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल तर हा वांग्याचा ठेचा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याचा ठेचा बनवण्यासाठी या इथं मी मीडियम साईजचे 6 वांगे घेतलेले आहेत. हे वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर या इथं मी गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाला की यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत भाजण्यासाठी. ठेचा आहे त्यामुळे थोड्या जास्त हिरव्या मिरच्यांचा वापर इथं मी करणार आहे. यामध्येच मी अर्ध्या मिरच्या आहेत त्या पोपटी रंगाच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा कमी तिखट असतात आणि अर्ध्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा डार्क हिरव्या रंगाच्या घेतलेल्या आहेत, त्या जास्त तिखट असतात. तर मिरच्यांचे तुकडे केले जेणेकरून मिरच्या पटकन भाजल्या जातात. आणि या इथं मी एक लसणाचा कांदा आहे तो सोलून घेतलेला होता, त्याच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. थोडासा जास्त लसूण घालायचा आहे, थोडंसं तेल घालायचं आहे आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या अगदी छान अशा आपल्याला स्पॉट पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. लसूण मिरच्या भाजत आहेत तोपर्यंत आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहेत. तर वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर वांग्याचा थोडासा देठ मी कट करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने वांग्यावरती जे काटे आहेत ते देखील मी काढून घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही वांग्याचा देठ आहे तो देखील काढून टाकू शकता, पण ठेच्यामध्ये मी वांग्याचा देठ वापरणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे वांग आहे ते चिरून घ्यायचं आहे. तर हे वांग मी अशा प्रकारे फोडींमध्ये चिरून घेणार आहे, जेणेकरून वांग आतल्या बाजूने काही किडलेलं असेल ते देखील लक्षात येतं. तुम्हाला जसं पाहिजे तसं वांग तुम्ही इथं चिरून घेऊ शकता. पाहिजे असेल तर छोट्या छोट्या फोडींमध्ये हे वांग चिरू शकता किंवा 4 फोडींमध्ये ज्या पद्धतीने आपण भरलं वांग बनवतो त्या पद्धतीने देखील तुम्ही हे वांग चिरून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने 4 फोडींमध्ये हे वांग मी अगदी छान असं चिरून घेणार आहे. तोपर्यंत लसूण आणि हिरव्या मिरच्या देखील अगदी छान अशा स्पॉट पडेपर्यंत भाजून झालेल्या आहेत. बाजूला काढून घेऊयात तव्यामधून. लसूण आणि मिरच्या बाजूला काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच तव्यामध्ये अगदी एक छोटासा चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. वांग चिरलं की लगेच आपल्याला या तव्यामध्ये भाजण्यासाठी घालायचं आहे. पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. वांग जास्त वेळासाठी चिरल्यानंतर ठेवायचं नाही, नाहीतर वांग लगेच काळं पडू शकतं. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि हे वांगे अगदी छान असे मऊसर होईपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. अधूनमधून वांग हलवून घ्यायचं आहे. तोपर्यंत लसूण हिरवी मिरची देखील छान अशी थंड झालेली आहे. एका खलबत्त्यामध्ये काढून घेते. यामध्येच एक चमचा जिरे घातलेला आहे. जिरे, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला अगदी जाडसर असं या खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक करायचं नाही, कारण जाडसर ठेचा खाण्यासाठी अगदी टेस्टी लागतो. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे याची चव आहे ती आणखीन छान लागते. हेच तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे ठेच्याचं मिश्रण आहे ते मी बनवून घेतलेलं आहे, अगदी जाडसर अशा प्रकारचं.
तर हे वाटण बनवून तयार आहे. तोपर्यंत आपली वांगी देखील छान अशी फ्राय झालेली आहेत. अधूनमधून 1 ते 2 वेळा ही वांगी मी हलवून घेतलेली होती. त्यानंतर ही वांगी आपल्याला एका मॅशरने मॅश करून घ्यायची आहेत. तर जास्तही बारीक मॅश न करता थोडी थोडी मोठी ही वांगी आपल्याला ठेवायची आहेत. तर अशा पद्धतीने आबडधोबड अशा प्रकारची ही वांगी आपल्याला मॅश करून घ्यायची आहेत. मॅश करून झाल्यानंतर आपण तव्यामधून ही वांगी बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर त्याच तव्यामध्ये 1 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला जास्त वेळासाठी परतवायचा नाही, अगदी हलकासाच आपल्याला हा कांदा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त कांदा आपल्याला लाल करायचा नाही, अगदी हलकासा थोडासा मऊसर होईपर्यंतच आपण याला परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर घालायची आहे. त्यामुळे वांग्याच्या ठेच्याला अगदी छान असा कलर येतो आणि चव देखील छान लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर बनवून घेतलेला आपल्याला ठेचा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा ठेचा या फोडणीमध्ये घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम हीटवरती आपल्याला हा ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालूयात. तर आता आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर वांगी फ्राय होताना देखील आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचा वापर बेताने करायचा आहे. तर या ठेच्यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर करणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये भाजून बारीक करून यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपण जे मॅश करून ठेवलेले वांगे होते ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस आहे तो लो टू मीडियम ठेवायचा आणि हे वांग अगदी छान असं आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हा ठेचा आपण लोखंडी तव्यामध्ये बनवत आहोत, त्यामुळे ठेच्याची चव आहे ते अगदी छान लागते. तर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तर ठेचा आपण जो खलबत्त्यामध्ये बारीक केला त्यामध्येच तुम्ही फ्रेश कोथिंबीर देखील वाटून घेऊ शकता, पण या ठिकाणी मी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोड्या वेळासाठी हा ठेचा परतून घेतल्यानंतर अगदी मस्त असा आपला झणझणीत वांग्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. ठेच्याला रंग काय सुरेख आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या ठेच्याचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचा ठेचा बनवून तयार आहे. हा ठेचा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा.